तर गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर जमिनी हडपल्याचे खळबळजनक आरोप केले. टू the point मधून गोपीचंद पडळकरांनी जमीन हडपल्याची यादीच वाचून दाखवलेली आहे. नगरपालिकेमध्ये 30 वर्ष सत्ता असताना जयंत पाटलांनी अनेक लोकांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप पडळकरांनी केला आहे. कुलकर्णी SK नावाच्या एका व्यक्तीची 6 एकर जमीन जयंत पाटलांनी हडपली आहे. तसंच स्वतःच्या इंग्रजी हायस्कूलसाठीही जयंत पाटलांनी 10 एकर जमीन बळकावल्याचा गंभीर आरोप गोपीचंद पडळकर यांनी टू the point या मुलाखतीतून केलेला आहे.
नगरपालिकेत 30 वर्षे सत्ता असताना कुलकर्णी SK Ishwarpur Ashta नाका शेजारी 6 एकर जमीन यांनी कोट्यवधी रुपयाची किमतीची जमीन ढापली. चुलतभाऊ सुरेश पाटील यांच्या नावावर. कापूसखेड रस्त्याला RSSचे लाड सर यांची 12 एकर जमीन घेतली. तेथे शेजारी पंत सबनीस यांची 11 एकर जमीन घेतली. दोन्ही जमिनी कोट्यावधी रुपयांना. पेठ सांगली रस्त्यावर प्रशासकीय ऑफिस समोर 10 एकर त्रिकोणी जागा बळकावली. राजाराम बापू ज्ञान प्रबोधिनीच्या नावावर उपजिल्हा रुग्णालय शेजारी 10 एकर जागा स्वतःच्या इंग्लिश मीडियम हायस्कूलसाठी बळकावली. ईश्वरपूर ताकारी रोडवर RIT कॉलेजसाठी 125 एकर जागा बळकवली. काय प्रकार आहे ते? हे कुठलं तुमचं संस्कार आहेत? ही कुठली संस्कृती आहेत? पेठ कोल्हापूर नॅशनल हायवेवर एका गुजराने 600 कोटीची बॉम्बे रेथॉन फॅक्टरी काढली. तिथे व्हिईंग व गारमेंटमध्ये कासेगावचा एक गुंड पोरगा व एक माणसाचं नाव लिहिलं त्यामध्ये, त्यांच्या जवळचा माणूस आहे. सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता आहे, त्याचा मुलगा मॅनेजर म्हणून ठेवला. त्या गुजराला पळवून घालवलं असं लिहिलंय. सगळी मी माहिती घेतोय, हे माझं नाही. पण त्यांनी एक सांगितलं, बाबा हे अक्षर माझं दाखवू नका, मी अत्यंत जवळचं आहे आणि तुम्ही एक एक विषय ऐकला, तुम्ही इथं स्टुडिओत सुद्धा परत कधी बोलवणार नाही, घरात माणूस कुणी चहा प्यायला बोलवणार नाही, अशी सगळी प्रकरणं आहेत.
आणि याविषयीच बोलण्यासाठी जाऊयात आपण सांगलीला. आपले प्रतिनिधी सरफराज सनदी आणि कोल्हापूरवरून प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सरफराजकडे पहिल्यांदा जाणार आहे. गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटलांवर गंभीर आरोप केलेत. मागच्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. सरफराज, ज्या पोरवाल यांच्या जमिनीचा आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सचा आरोप जयंत पाटलांवर पडळकरांनी केलेला आहे, ते आता कुणाच्या ताब्यात आहे सध्या आणि तिथली परिस्थिती नेमकी काय? ज्या ज्या जमिनींची, ज्या ज्या लोकांच्याकडून जमिनी हडपल्याचा आरोप करण्यात आलाय, त्यातली परिस्थिती काय सध्याची?
खरं तर पडळकरांच्याकडून जे आरोप करण्यात आलेले आहेत जयंत पाटलांवर, जे पोरवालांचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तर रमेश पोरवाल हे 7-8 वर्षांपूर्वीच वारलेले आहेत आणि रमेश पोरवाल आणि जयंत पाटील यांचे जवळचे संबंध होते अशी अनेकदा चर्चा झालेली आहे. अनेक विरोधकांकडून आरोप देखील करण्यात आले होते की जयंत पाटील आणि रमेश पोरवाल यांच्यामध्ये व्यावसायिक संबंध देखील आहेत, भागीदारीमध्ये त्यांचे व्यवसाय देखील आहेत आणि यातूनच कुठेतरी त्यांच्या ज्या काही जमिनी असतील, प्रॉपर्टी असतील, याची जी खरेदी जी आहे ती जयंत पाटलांकडून करण्यात आलेली आहे. असे आरोप देखील, चर्चा देखील इस्लामपूर असेल किंवा परिसरामध्ये जिल्ह्यात देखील वारंवार झालेले आहेत. आणि SK Kulkarni ज्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे ते इस्लामपूरमधले प्राध्यापक म्हणून होते आणि त्यांची जमीन खरेदी करण्यात आलेली आहे. दुसऱ्या बाजूला असं देखील बोललं जातं की याच्या आधी जे काही आरोप झालेले आहेत पडळकरांच्या आधी स्थानिक नेत्यांकडून जयंत पाटलांच्या जमिनी खरेदी असतील किंवा बाकीच्या गोष्टींबाबत, तर त्या ज्या काही जागा आहेत त्यातल्या काही तासगाव शिक्षण संस्था ज्या आहेत जयंत पाटलांच्या, त्यांच्या माध्यमातून त्यांनी रितसर खरेदी केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या शिक्षण संस्था असतील किंवा इतर जे काही व्यवसाय असतील ते चालू आहेत. मात्र शिक्षण संस्थांच्या माध्यमातून ज्या काही खरेदी झालेली आहेत त्या रितसर असल्याचं जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून अनेकदा सांगण्यात आलेलं आहे.
अगदी प्रतापकडे जाऊयात. प्रताप, आपण बघितलं की गोपीचंद पडळकर यांनी टू the point मधून गंभीर आरोप केलेले आहेत. जमिनी हडप केल्याचा जयंत पाटलांवर आरोप केलेला आहे. त्यामध्ये पोरवाल्यांचं शॉपिंग कॉम्प्लेक्स कुलकर्णी यांच्या जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. हायस्कूलसाठी 10 एकर जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या सगळ्या आरोपानंतर खरं तर सांगली, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातलं खरं राजकारण ढवळून निघालं असं म्हणता येईल. प्रताप,
नक्कीच गेल्या काही दिवसापासून राजकारण हे ढवळून निघालंच होतं, पण आता आपण जर पाहिलं तर पाडळकरांनी ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत, एक एक नावं वाचून दाखवलेले आहेत, यादी वाचून दाखवलेली आहे, त्यामुळं यापूर्वी जयंत पाटील हे मौन धरून होते, पाडळकर बोलत होते पण जयंत पाटील बोलत नव्हते. पण आता मात्र जयंत पाटलांना ह्याचं उत्तर द्यावं लागणार आहे, कारण अशा प्रकारचे गंभीर आरोप झाल्यानंतर समोरचा नेता जर उत्तर देत नसेल तर मग लोकांमध्ये एक वेगळा मेसेज जातो. त्यामुळे या संदर्भात जयंत पाटील नेमकं काय खुलासा करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जयंत पाटलांच्या विरोधात पाडळकरांनी उघडलेली जी काही एकूण भूमिका आहे ती आपण सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत आहे.
बिलकुल.
पण या प्रकरणामध्ये जे राजकारण रंगलेलं आहे त्याच्यानुसार आपण जर पाहिलं तर या पुढच्या काळात हे जे आरोप प्रत्यारोप आहेत यापुढं जास्त होतील. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की पाडळकरांनी केलेले जे आरोप आहेत त्या आरोपाला धरून जयंत पाटलांना घेरण्याची रणनीती देखील जी आहे ती आखली जाणार आहे. त्यामुळं या संदर्भात आता जयंत पाटलांची भूमिका येणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा काय भूमिका मांडते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी यानंतर जाऊयात सरफराजकडे. सरफराज, आपण या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं आरोप सगळे जे केलेले आहेत जयंत पाटलांवर गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत, कारण मोठ्या मोठ्या जमिनींचे आकडे या आरोपांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मंत्रिपदाचा गैरवापर केल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे ज्यावेळेला बेळगावमध्ये त्या पोरवालांचा मृत्यू झाला त्यावेळेला हेलिकॉप्टरनं जयंत पाटील गेले अशा प्रकारचाही आरोप या मुलाखतीमध्ये गोपीचंद पडळकरांनी केला आहे. आणि सही करणाऱ्या माणसाचे अंगठे कसे खरेदी पत्रावर हा सवाल करत आरोप करण्यात आले.
खरंच हा गंभीर आरोप आज पडळकरांकडून जयंत पाटलांवर करण्यात आलेला आहे. आणि एक गोष्ट आपल्याला इथं नमूद करावी लागेल, कारण की जयंत पाटील आणि जे मृत रमेश पोरवाल आहेत ते इस्लामपूरमध्ये उद्योजक होते, व्यापारी होते, त्यांची आणि जयंत पाटलांचे आणि पोरवाल यांचे संबंध हे इस्लामपूर शहरामध्ये सर्वश्रुत होते आणि त्या वेळोवेळी त्याबाबतीत चर्चा देखील व्हायच्या की जयंत पाटील आणि पोरवाल यांचे व्यावसायिक भागीदारी आहे का. स्थानिक नेत्यांच्याकडून देखील याबाबत आरोप देखील झालेले आहेत वारंवार. त्यामुळे कुठेतरी जयंत पाटील यांच्याकडून पोरवाल यांच्या जी काही जमिनी असतील ते घेण्यात आल्या का, कारण की या सगळ्या गोष्टीवर पहिल्यांदाच पडळकरांनी हा आरोप केलेला आहे. आतापर्यंत याबाबत दबक्या आवाजात नुसतं चर्चा होती, मात्र पडळकरांकडून आता पहिल्यांदा जाहीररित्या हे गंभीर जे आरोप जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. तर आता जयंत पाटलांकडून या आरोपांबाबत काय नेमकी भूमिका घेण्यात येते किंवा स्पष्टीकरण देण्यात येते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अगदी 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 सरफराज, मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय. आपल्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आणि प्रवक्ते महेश तपासे आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेशजी, आपण बघतोय गोपीचंद पडळकर यांनी टू the point या मुलाखतीमध्ये गंभीर आरोप केलेले आहेत. एकतर पोरवाल नावाचे व्यापारी आहेत, त्यांच्या बनावट अंगठे घेऊन, त्यांचे अंगठे घेऊन मृत्यूच्या समयी जमीन आणि व्यापारी संकुल हडपल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केलेला आहे जयंत पाटलांवर. तर दुसरीकडे कुलकर्णी नावाच्या व्यक्तीची 6 एकर जमीन हडपल्याचाही आरोप करण्यात आला आहे. इंग्रजी हायस्कूलसाठी आपल्या 10 एकर जमीन हडपल्याचा सुद्धा आरोप गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर केलेला आहे. महेशजी,
मला वाटतं गोपीचंद पडळकर अलीकडे हिंदी चित्रपट जास्ती बघायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे मिडियल लोकांच्या अंगठ्याचे ठसे लावणे अशा प्रकारचे जे आरोप आहेत ते गोपीचंद पडळकर साहेबच करू शकतात. भारतीय जनता पार्टीने त्यांना वायफळ बडबड करण्यासाठी निव्वळ विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या जे आरोप आहेत त्यांच्यामध्ये काही तथ्य नाही, त्यांना कोणी राज्यात गांभीर्याने घेत नाही. माझी विनंती आहे मीडियाला की आपणही त्यांना गांभीर्याने घेऊ नका, आपल्यामुळे त्यांना उगाच पब्लिसिटी मिळत असते. तुमच्याकडे काय जर आरोप असेल, तुमच्याकडे काय जर पुरावे असतील तर कोर्टामध्ये दाखला करा, त्याला तुम्ही प्रांत कार्यालयामध्ये देऊ शकता, तहसीलदार कार्यालयामध्ये देऊ शकता, डिस्ट्रिक्ट कलेक्टरकडे देऊ शकता. आणि ज्या कुटुंबाचं आहे त्या कुटुंबाने पहल करू दे ना, तुम्ही कशाला वायफळ बडबड करतायत? आणि असं बडबड करून नुसती फक्त प्रसिद्धी लाटणे एकमेव एवढं काम सन्मान्य पडळकरांचं आहे. ज्या समाजाचा विकास करा, समाजासाठी काम करा, ज्या उपेक्षित वर्गाचं आपण नेतृत्व करता त्यांना काहीतरी न्याय मिळवून द्या. उगाच वायफळ बडबड करायची आणि प्रसिद्धी लाटायची हा एकमेव धंदा पडळकर साहेबांचा आहे, एवढंच मला म्हणायचं आहे.
अगदी महेश तपासे, मात्र हे सगळे केलेले जे आरोप आहेत ते अतिशय गंभीर आरोप आहेत. या सगळ्या आरोपांसंदर्भात आता जयंत पाटलांनी उत्तर देणं अपेक्षित आहे का, तशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली जाते?
नाही, गोपीचंद पडळकरांच्या वायफळ आरोपांना उत्तर जयंत पाटील द्यावं असं मला वाटत नाही. त्यांच्याकडे काय असेल तर त्यांनी त्या ठिकाणी तहसीलदार असेल, प्रांत
आपल्याकडे सगळे पुरावे आहेत असं गोपीचंद पडळकर म्हणालेत. मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी करणार असं सुद्धा ते म्हणालेत.
पुरावे आहेत, तुमच्याकडे पुरावे आहेत तर कशासाठी ठेवलेत? पुढच्या वर्षी होळीपर जायला ठेवलेत का? द्या तिकडे दाखल करा तहसीलदार ऑफिसमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये, कलेक्टर कचेरीमध्ये. उगाच नुसते पुरावे आहेत, पुरावे तर 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचे पण नरेंद्र मोदी साहेबांकडे होते, ते कुठे गेले पुरावे 70,000 कोटीचे, ते सांगा ना.
अगदी महेशजी, जयंत पाटील या संदर्भात काही बोलणार आहेत का?
जयंत पाटील साहेब बोलतील की नाही बोलतील, परंतु आता मी तुम्हाला तो सांगितलं की पडळकर साहेबांसारख्या एका म्हणजे माणसाने ज्याला फक्त हिंदी चित्रपट बघून काहीतरी आरोप प्रत्यारोप करायचा नवीन धंदा सुचलेला आहे, त्याच्यावर जयंत पाटलांनी प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही. वाळवा, सांगली जिल्हा आणि महाराष्ट्राच्या कोणाच्याही नागरिकाच्या मनावर त्याचा परिणाम होणार नाही. कोणाला खरं वाटणार नाही की जे पडळकर आरोप करतात त्याच्यामध्ये 1% तरी तथ्य आहे असं कोणालाही वाटत नाही.
अगदी महेशजी, धन्यवाद झी 24 तासशी बोललात त्याबद्दल आणि तुमची भूमिका मांडली त्याबद्दल. यानंतर पुन्हा एकदा जाऊयात सांगलीला आपले प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेले. प्रताप, आपण बघितलं राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे त्यांनी हे सगळे आरोप खोडून काढलेले आहेत, मात्र केलेले आरोप गंभीर आहेत. यावर काहीतरी प्रतिक्रिया किंवा ते आरोपांबद्दल किंवा आरोप फेटाळणं किंवा जयंत पाटलांना यावर बोलावं लागेल.
नक्कीच बोलावं लागेल, कारण आपण पाहिलं तर अतिशय गंभीर स्वरूपाचे हे आरोप आहेत. बेळगावच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन मृत असताना त्यांचे ठसे घेतले, त्यानंतर त्यांची प्रॉपर्टी आपल्या नावावर हस्तगत केली. अशा प्रकारचे जर गंभीर आरोप असतील तर जयंत पाटलांना बोलावं लागेल. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं की पाडळकरांनी जयंत पाटलांच्या आई संदर्भात आणि वडिलांसंदर्भात जे विधान केलं, त्याच्यानंतर आपण पाहिलं की सांगलीमध्ये महामोर्चा निघाला, त्या ठिकाणी पाडळकरांना आव्हान देण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता राष्ट्रवादीची भूमिका या संदर्भात काय आहे ते पाहावं लागणार आहे, कारण आपण पाहतो की यापूर्वी जे आरोप झाले, आरोप प्रत्यारोप, पण आता मात्र आपण पाहतो की अशा प्रकारच्या प्रॉपर्टी जयंत पाटलांनी लाटल्या अशा प्रकारचा थेट आरोप या ठिकाणी पाडळकरांनी केलेला आहे. त्यामुळे याचं उत्तर जे आहे किंवा याचं उत्तर किंवा एकूणच स्पष्टीकरण जे आहे ते जयंत पाटलांकडून अपेक्षित आहे. कारण आपण पाहिलं जयंत पाटील नेहमी मौन धरून असतात, पाडळकरांच्या प्रश्नावर उत्तर देत नाहीत, एक वेगळं आपलं वेगळंपण आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण इतक्या मोठ्या प्रमाणात गंभीर आरोप झाले असताना जयंत पाटलांनी मौन व्रत या ठिकाणी जर धारण केलं तर मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो की संशय लोकांच्या मनामध्ये वाढत राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आगामी ज्या जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, सांगलीची महानगरपालिका निवडणूक आहे, या सर्वाला सामोरं जात असताना या सर्व प्रश्नांची उत्तरं जयंत पाटलांना मांडावी लागणार आहेत. जयंत पाटलांनी 2 दिवसापूर्वीच आपण पाहिलं की एक स्पष्टीकरण दिलं, पण त्याच्यानंतर मात्र आता पडळकरांच्या या आरोपावर जयंत पाटील कधी मौन सोडणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे आपण पाहतो की सांगलीमध्ये
अगदी प्रताप मी तुम्हाला थांबवतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या सक्षणा सलगर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सक्षणाजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टू the point या विशेष मुलाखतीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर अनेक गंभीर आरोप केले आहेत. तुम्ही आता बघितलं असेलच, या सगळ्यामध्ये एका व्यापाऱ्याकडून त्याचं व्यापारी संकुल जमीन हडपल्याचा आरोप आहे, कुलकर्णी या व्यक्तीकडून 6 एकर जमीन हडपल्याचा आरोप आहे, त्यासोबतच इंग्रजी हायस्कूलसाठी 10 एकर जमीन हडपल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर केला आहे. सक्षणाजी.
सक्षणा सलगरजी, माझा आवाज येतोय? काही तांत्रिक कारणांमुळे सक्षणा सलगर यांच्याशी संपर्क आपला तुटलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
Zee 24 Taas.